Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झालेले 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंडूकाका बच्छाव यांचा निर्धार मेळावा नुकताच मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यानंतर आज नवरात्रोत्सवाच्या शुभमुहूर्तावर 12 बलुतेदार मित्रमंडळातर्फे आणि बंडूकाका बच्छाव मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बंडूकाका बच्छाव यांनी गेल्या 3 दशकात केलेल्या समाजोपयोगी कार्याची माहिती पुस्तक स्वरूपात प्रकाशित करण्यात आली. या माहिती संकलन पुस्तिकेचं मोठ्या उत्साहात प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तिकेत बंडूकाका बच्छाव यांनी गेल्या 30 वर्षात केलेल्या समाजोपयोगी कामांची संपूर्ण माहिती देण्यात आली. यावेळी sunilgaikwad, Sandeep Patil, Madan Gaikwad, Sanjay Deore, Kamalakar Pawar, Gulab Pagare, Bharat Ladke, Rahul Pawar, Kailas Kothawade, Deepak Bachhav, Sanjay Patil, Suresh Zalte, Nimba Jadhav आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
जे बंडू काकांनी गेल्या 30 वर्षाच्या कालखंडात या तालुक्यासाठी, या शहरासाठी, या गावासाठी, या नाशिक जिल्ह्यासाठी जे जे कार्य आपल्या पदरमोड खर्चांनी केलेलं आहे, अशा कार्याचा आज एक पत्रिका, ज्याला आपण शोधपत्रिका म्हणू, पुस्तिका म्हणू, अशा पुस्तिकेचं प्रकाशन सन्माननीय सुनील आबा गायकवाड यांच्या नेतृत्वाने व संपूर्ण बारा बलुतेदार मित्रमंडळाला विश्वासात घेऊन, संपूर्ण जाती धर्माला विश्वासात घेऊन, संपूर्ण रयतेच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन बंडू काकांनी आज हे प्रकाशन केलेले आहे. त्या पाठोपाठ या येणाऱ्या निवडणुकीचे औचित्य साधून काकांनी जे आज त्यांच्या केलेल्या कार्याचे, म्हणजे बघा, 30 वर्षापूर्वी झालेले काम आजपर्यंत या माणसाने या कामाचा कधी उहापोह केला नाही. राजकीय लोक आपण या तालुक्याच्या शहरात बघितलंय, काटा जरी काढला तर त्याचा मोठ्या प्रमाणात फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियाच्या माध्यमातून असा उहापोह करता की या माणसाचा मी काटा काढलेला होता पायाचा.
या मालेगाव शहर व तालुक्यासाठी जी सेवा आणि अनेक संकटांमध्ये, मग ते दंगल असेल, करोना काळ असेल, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून काही सुविधा द्यायच्या असतील आणि त्याचबरोबर असे काही वैयक्तिक कामं असतात की जिथे समाज पुढे येत नाही, अशा ठिकाणी बंडू काकांनी आपला औदार्याचा मदतीचा हात त्या ठिकाणी पुढे केलेलं आहे. आणि असं संपूर्ण कार्य जे आजपर्यंत ज्यांच्यासाठी झालं त्यांनाच माहिती होतं आणि आम जनतेमध्ये त्याचा कधी उहापोह झाला नाही. आणि अशा वेळेस ज्यावेळेस कुठेतरी काळाची गरज म्हणून हे सगळं समोर यायला पाहिजे, कारण बंडू काकांच्याच माध्यमातून एक नेतृत्व या तालुक्याला मिळालं. बंडू काकांनी त्यावेळेस जे औदार्य दाखवलं निवडणुकीला थांबून, त्यावेळेस अशी परिस्थिती होती 2004ला की कोणी उमेदवार राहिला असता हिरेंच्या विरोधात तरी निवडला असता. ज्या बंडू काकांनी त्यावेळेस आपल्या जाणता राजाच्या माध्यमातून कार्य असेल, या निमित्ताने एक मोठा कार्यकर्त्यांचा लोकसंग्रह त्यांच्या बरोबर असताना त्यांनी मित्रत्वाच्या भावनेने स्वतः थांबून त्यांच्या दुसऱ्या मित्राला त्यांनी त्या ठिकाणी पुढे केलं.
या माहिती पुस्तिकेतील माहिती संकलनासाठी भूषण शिरसाट, महेश शिरसाट, राहुल पवार, हर्षद सोनवणे, योगेश पवार, कमलाकर पवार, निलेश नंदाळे, योगेश पवार आदींनी परिश्रम घेतले.
bandukaka हा माझा लहानपणाचा मित्र आहे. मी वय वर्ष 14 वर्षाचा होतो त्या दिवसापासून काकांचं सामाजिक काम पाहिलं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो. बंडू काका बरोबर मी सडक सौंदाण्याला क्रिकेट खेळायला गेलो होतो. क्रिकेट खेळत असताना बक्षीस वितरण होत होत रात्रीचे 9 वाजले आणि आम्ही सायकलीवरती गेलो होतो. माझ्या सायकलीचं कुत्रं निसटलं. एक असा वाल येतो, तो वाल त्या मागच्या फिरवेलमध्ये टाकतात, त्याला कुत्रं म्हणतात. सर्वे निघून गेले. काकाच्या सायकलीवरती डबल सीट होतं. काकाने दगडांमध्ये माझ्या सायकलीच्या सीटाच्या हात खाली हात घालून माझा एक मित्र रात्रीचा एकटा अंधाऱ्याने येईल, अंधाऱ्यात येईल, तर लखमापूर तर सौंदाणे 15 किलोमीटरचं अंतर आहे. त्या तेवढ्या 15 किलोमीटरमध्ये त्याची स्वतः डबल सीट सायकल हाकली या त्याच्या गरीब मित्राला घरापर्यंत घेऊन आला. बाकीचे भामटे सर्वे निघून गेले. आणि या बंडू काकाच्या पायी याने जर सांगितलं अहो दगड शे याले राम राम कर, अशा झक माराई गई. तुका म्हणे घातली टिंब टिंब इथून पुढे घालणार नाही, पण तो दगड इथला खळमाळा निघणार, मनात इथला कातडा काढेल, एक डाव नाही 9 डाव काढाय गया. पण काका आता तुला पाय पडत, आता तू स्वतः लटक भाऊ आणि काय आमना कोणा बळी देऊ नको, तुला आणखी 4 डाव पाय पडत.
बघा, जिथे गरिबाचा सत्कर्माचा कष्टाचा सहभाग असतो तिथे मात्र जय झाल्याशिवाय राहत नाही. या बापू साहेबांनी काल जेव्हा भेटलेले असताना सांगितलं, काका एक पेपरच्या 10,000 प्रति मी काढून देईल म्हणे. म्हणून बापू साहेबांच्या नावाने सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे.
बापूसाहेब हे आंबेडकरी चळवळीतले मायबाप, तर सगळ्यांचा आभार मानतो. आणि ही सुंदर कल्पना, एक पुस्तिका काढावी लागली असती तर मला 25 आणि 40 रुपये लागले असते आभार, आणि 40 रुपये आणि 5000 पत्रिकेमध्ये तर माझा आहे ते संपून गेला असतं. पण 2 रुपयामध्ये पेपर हा कसा सगळ्या तालुक्यात पोहोचेल आणि सगळ्या घरात एकेकाने 40-40 50-50 हजार 30-30 हजार पेपर छापले. मला वाटतं याच्यापेक्षा सुंदर आणि सोपा मार्ग कोणताच नाही. मी तुमच्या सगळ्या मायबापांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी तातडीने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला, हे काम आपल्याला घरापर्यंत पोहोचवायचंय, म्हणून माझ्या मनी नाही ध्यानी नाही या सगळ्या पोरांनी सांगितलं की काका दिवस थोडे आहेत, दर आठवड्याला किंवा दर 5 दिवसाला एक पेपर आपला पोहोचला पाहिजे. एक पेपर पोहोचेल म्हणजे 6 पेपरांना 1 महिना लागेल. 1 महिन्यामध्ये हे सगळं काम प्रत्येक माय माऊलीच्या चुल्यापर्यंत गेलं पाहिजे, प्रत्येक गरीबाच्या झोपडीपर्यंत गेलं पाहिजे, प्रत्येक माणसाच्या घरात गेलं पाहिजे, शहरातला असो नाही तर खेड्यातला असो. त्याच्यासाठी सोपा मार्ग हा पेपराचा निवडला. सलाम तुमच्या या संकल्पनेला. आणि मला वाटतं आता दर आठवड्याला एक एक पेपर दिला तर 1 महिन्यामध्ये हे प्रत्येक घरात काम पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून आबा आम्ही सगळेजण पोहोचू. मला वाटतं इतकं सुंदर काम आणि एवढी सुंदर पाठराखण कोणाचीच झाली नसेल, ती माझी झाली. मी पुन्हा ज्यांनी ज्यांनी हे संकलन केलं, भूषण शिरसाट, प्रकाशक महेश शिरसाट, अनोखा अवदार्याचे संकलन राहुल पवार, हर्षल सोनवणे, संकलन योगेश पवार आणि दंगलीचं प्रकाशक कमलाकर पवार, करोना काळातलं संकलन नितेश नंदाळे आणि योगेश पवार, या सगळ्या सहकाऱ्यांचं पुन्हा आबा गुलाबजी पगारे, संदीपजी बापू, मदनजी गायकवाड, नथाभाऊ देसले आपले पेंढारी समाजाचे अध्यक्ष, त्यांनी या ठिकाणी दिला, त्यांचाही मोठे आभार मानतो. राहुलजी पवार, राहुल फाउंडेशन, त्यांच्याही कमलाकर पवार, सन्मान्य भरतजी लाडके साहेब आणि आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ माझ्या वडिलांचे मित्र, माझे पिता तुल्य आदरणीय सोमनाथजी गवळी साहेबां गवळींचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो.
News bureau, Kasmade update, Malegaon.